तो 50 वर्षांचा पुजारी सर्वप्रथम कविताकडे खूपच विचित्र नजरेनं पाहत होता. मग त्याने कविताचा हात पकडला आणि कविताला आपल्या पूजा घरात नेलं. त्या घरात त्या दोघांशिवाय कोणीच नव्हतं. मग पुजाऱ्याने कविताला म्हणाला, कविता, तुला पाहून माझ्या पत्नीची खूप आठवण येते, तीही तुझ्यासारखीच होती. असं म्हणून तो पुजारी रडायला लागला. मग पुजाऱ्याने म्हणाला, तू माझ्या पत्नीची कमतरता पूर्ण करशील का? हे ऐकून कविता लाजली, कारण तिलाही हेच हवं होतं. आधी तिने त्या पुजाऱ्याला खूप तडपवलं. मग म्हणाली, जर तुम्ही मला बरं कराल तर माझंही कर्तव्य आहे की मी तुम्हाला आनंदी करावं. हे ऐकताच पुजारी आनंदाने उड्या मारायला लागला, कारण आज त्याच्या 20 वर्षांच्या तपस्येचं फळ मिळणार होतं आणि ते फळ त्याच्यासमोरच होतं. तेव्हाच कविता म्हणाली, आता कशाला उशीर करताय, पटकन पूजा सुरू करा, नाहीतर माझी मम्मी येईल. मग त्या पुजाऱ्याने कविताला एक ग्लास सरबत दिलं आणि म्हणाला, हे पी, मग पूजा सुरू करतो. ते सरबत पिताच कविता काही विचित्र हालचाली करायला लागली. मग मित्रांनो, त्या पुजाऱ्याने सलग 2 तास अशी पूजा केली की कविताचं भान ठिकाणावर आलं. मित्रांनो, तो पुजारी कशी पूजा करत होता हे माहीत नाही, पण कविता खूप रडत होती. म्हणत होती, पुजारी आता सोडा, मी बरी झाले आहे. मित्रांनो, आजची कथा खूपच रंजक आहे. चला जाणून घेऊया की कविताला नेमकं काय झालं होतं की तिला 50 वर्षांच्या पुजाऱ्याची गरज पडली. हाय मित्रांनो, ही खरी गोष्टी चंडीगडचे आहे. मी आहे मधुरी आणि आज मी तुम्हाला चंदीगडच्या कविताची कथा सांगणार आहे. तिचं नाव कविता आहे आणि ती चंदीगडची राहणारी आहे. ही त्या काळाची गोष्ट आहे जेव्हा तिचं वय 25 वर्षांचं होतं. दिसायला ती खूपच सुंदर होती आणि मनानंही मोकळी होती. तिला जास्त वयाच्या पुरुषांशी मैत्री करायला खूप आवडायचं. कमी वयाचे मुलं तिला कधीच आवडायचे नाही. खरं तर गल्लीतले मुलं तिच्या मागेपुढे फिरायचे, तिला पटवण्यासाठी सगळ्या शक्य त्या गोष्टी करायचे, पण ती कधी त्यांना भाव द्यायची नाही. तिचं मन नेहमी मध्यमवयीन पुरुषांना पाहून चाळवायचं, कारण ती नेहमी आपल्या मैत्रिणींकडून हे ऐकत आली होती की कमी वयाच्या मुलांना जास्त अनुभव नसतो, तर मध्यमवयीन पुरुष जास्त अनुभवी असतात आणि स्त्रीला कसं सुखी ठेवायचं हे त्यांना चांगलं माहीत असतं. खरं तर.
कॉलेजमध्ये तिचा एक बॉयफ्रेंडही होता, पण जेव्हा त्याच्याशी तिचे संबंध प्रस्थापित झाले तेव्हा तिला काही खास आनंद मिळाला नाही. त्यावेळी सगळं काही तिच्यासाठी नवीन होतं. त्यानंतर शेजारी राहणाऱ्या अंकलशी तिची मैत्री झाली तेव्हा तिला समजलं की तिच्या मैत्रिणी अगदी बरोबर बोलत होत्या, कारण ते अंकल खूपच अनुभवी होते. त्यांच्यासोबत तिचं 3 वर्ष प्रेमप्रकरण चाललं. मग एक दिवस तिच्या आईने तिला रात्री अंकलसोबत रंगेहात पकडलं आणि काही काळ तिचं घराबाहेर पडणं बंद केलं. असो, ही तर झाली जुनी गोष्ट. आता मी तुम्हाला तिची आजची कथा सांगते. तिच्या घरापासून काही अंतरावर एक छोटंसं मंदिर होतं. मंदिरात एक नवीन पुजारी आला होता. तो स्वतःला बाल ब्रह्मचारी म्हणायचा. त्याचं वय साधारण 50 वर्षांचं होतं. दिसायला तो सावळा गोजिरवाणा होता, पण त्याचं शरीर खूपच कणखर होतं. कविता आठवड्यातून 4-5 वेळा मंदिरात जायची. मंदिरात तो तिला घूर घूर करून शरारती नजरेनं पाहायचा. तिला त्याच्या हेतूवर आधीपासूनच शंका होती, पण मनातून तिला हे चांगलंही वाटायचं, कारण त्याचं शरीर खूपच कणखर होतं, जे दिसायला खूपच आकर्षक आणि कुण्या पहिलवानासारखं वाटायचं. एक दिवस ती सकाळी लवकरच मंदिरात पोहोचली होती. तिथे पोहोचल्यावर पाहिलं की पुजारी आंघोळ करत होता. तो तिच्याकडे पाहून हसला आणि थांबण्याचा इशारा केला. तो उघड्यावर नळाखालीच आंघोळ करत होता. त्याने पातळ पांढरी धोती घातली होती. कविता त्याच्याकडे तिरक्या नजरेनं पाहत होती. कदाचित त्याला कळलं होतं की ती त्यालाच पाहत आहे. ओल्या धोतीमुळे त्याचं संपूर्ण शरीर स्पष्ट दिसत होतं. तिची नजर त्याच्यावरून हटायचंच नाव घेत नव्हती. तो आता कपडे घालायला लागला होता. कपडे बदलून तो तिच्याजवळ आला आणि म्हणाला, चला आता मी तुम्हाला पूजा करवतो. पूजेनंतर त्याने कविताच्या पूजेच्या तबकडीत चुपचाप एक चिठ्ठी टाकली. कविताने त्याला चिठ्ठी टाकताना पाहिलं होतं, पण तिने असं दाखवलं जसं तिला काहीच माहीत नाही. ती वाटेत ती चिठ्ठी उघडून पाहायला लागली तेव्हा त्यात लिहिलं होतं, तू खूपच सुंदर आहेस. हे वाचून तर तिचं रोम रोम उल्हासलं होतं. सुंदर तर ती होतीच, पण काही कारणानं त्याच्या त्या कौतुकानं तिचं मन आतून हललं होतं. ती शांतपणे घरी आली आणि घरच्या कामात लागली. मग रात्री तिने जेवण केलं आणि जेवण करून झोपली.
अजून तिला झोपून थोडाच वेळ झाला होता. तिने स्वप्नात पाहिलं की पुजारी तिच्यासोबत खूपच शरारत करत आहे आणि त्याच्या या हालचाली तिला खूपच आवडत होत्या. अचानक तिचं स्वप्न तुटलं आणि ती इकडे तिकडे पाहून उदास झाली. अरे यार, हे तर स्वप्न होतं, काश हे सगळं खरं झालं असतं, असं विचार करत करत ती पुन्हा झोपली. काश ते स्वप्न तिला पुन्हा दिसावं. ती आज सकाळी खूप लवकर उठली होती. तिने विचार केला, का ना मंदिरातच जावं, पुजाऱ्याचीही भेट होईल, त्याच्या मनातलंही कळेल, त्याच्या मनात नेमकं काय चाललं आहे. ती पटकन आंघोळ करून तयार होऊन मंदिरात गेली. तिने पाहिलं, पुजारी पुन्हा तीच धोती घालून आंघोळ करत होता. यावेळी त्याने आंघोळीला खूप वेळ लावला आणि तिला बसण्याचा इशारा केला. ती तिथेच बसून त्याला घुरत होती. थोड्या वेळाने तो आंघोळ करून आला आणि म्हणाला, चला आता मी तुम्हाला पूजा करवतो. तो वारंवार तिच्याकडे लक्षपूर्वक पाहत होता. कदाचित त्याला हे जाणून घ्यायचं होतं की तिच्या मनात काय चाललं आहे. पण ती तर अनभिज्ञ राहिली आणि तिने त्याला त्याच्या चिठ्ठीबद्दल काहीच विचारलं नाही. थोड्या वेळ पूजा केल्यानंतर तो तिच्याजवळ येऊन हळूच म्हणाला, तू खूप सुंदर आहेस. कविताने म्हणालं, पुजारी जी तुम्ही तर बाल ब्रह्मचारी आहात ना, तुम्हाला अशा गोष्टी शोभत नाहीत. तेव्हा तो म्हणाला, हो हे सगळं ठीक आहे, पण मीही माणूस आहे, माझंही मन आहे ना, कधी कधी भटकतं. बरं हे सांग की जेव्हा मी आंघोळ करत होतो तू काय पाहत होतीस? ती थोडी लाजली, पण धैर्यानं म्हणाली, काही नाही पुजारीजी, मी तर फक्त तसंच पाहत होते आणि काही नाही. पुजारी हसून म्हणाला, आणि काही नाही तर मग सांग मी तुला कसा वाटतो? तिने म्हणाल, पुजारीजी तुम्ही तर खूपच धोकादायक आहात, मला तुमची खूप भीती वाटते, तुम्ही तर मोठे खेळाडू वाटता. यावर तो म्हणाला, अरे चल ना थोडं बोलूया, इथे आता कोणी नाही. तिने होकारार्थी मान हलवली आणि ते दोघं तिथेच बसले. अचानक पुजारी जी तिला पाहून म्हणाले, तू मला खूप आवडतेस, मनात येतं तुला माझ्या छातीशी लावावं. तेव्हा तिने म्हणालं, असं वाटतं तुम्ही बाल ब्रह्मचारी नावाखाली खूप मजा केली आहे, तुम्ही तर खूपच वाईट माणूस आहात, मी तुमच्याबद्दल सगळ्यांना सांगेन. तिने नाटक करत म्हटलं. पुजारी थोडा घाबरला आणि म्हणायला लागला, कृपया असं करू नकोस, मी तुला काही करणार नाही, माझी खूप बदनामी होईल जर तू कुणाला काही सांगितलंस तर. तिने म्हणालं, ठीक आहे, सांगणार नाही. पुजायाला आता थोडी बरं वाटलं. मग पुजारी म्हणाला, अरे तुझं नाव तरी सांग. तिने म्हणालं, माझं नाव कविता आहे, पण प्रेमानं मला बुलबुल म्हणतात. बरं ठीक आहे पुजारीजी, आता मी निघते, पण मी उद्या संध्याकाळी पुन्हा येईन आणि तुमच्याशी आणखी बोलणार. आणि ती हसत तिथून निघून गेली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी साधारण 7 वाजता ती मंदिरात गेली. तेव्हा पाहिलं की पुजारीजी एकटेच बसले होते. तिने विचारलं, अरे पुजारीजी आज काही चिंतेत दिसताय? त्यावेळी अंधार झाला होता. तिने त्यांच्या गालावर चिमटा काढला. तेव्हा जाऊन तो हसला आणि तिचा हात पकडून म्हणायला लागला, अरे कविता, मी तर घाबरलो होतो की तू माझ्यावर रागावली आहेस. तिने नाटक करत म्हटलं, अरे नाही, असंही नाही. तिने म्हणालं, पुजारीजी तुमचं वय तर खूप दिसतं, तुम्ही लग्न केलं नाही अजून? तेव्हा तो म्हणाला, लग्न तर केलं होतं, पण बायको माझी गावातच राहते आणि मी इथे तडफडत राहतो. तिने म्हणालं, मग आता बायकोला सोबत का ठेवत नाही? पुजारी म्हणाला, माझी बायको जेव्हा शहरात येते तेव्हा ती आजारी पडते, म्हणून तिला गावात राहायला आवडतं. तिने म्हणालं, पुजारी जी मग तुम्हाला तुमच्या बायकोची खूप आठवण येत असेल. पुजारी म्हणाला, हो खूप आठवण येते, पण काय करू? तिने पुजायाला धीर देत त्याच्या खांद्यावर हात ठेवला, पण पुजायाने तिचा हात खांद्यावरून काढून आपल्या ओठांवर ठेवला आणि त्याला चुंबन द्यायला लागला. ती थोडी घाबरली. मग पुजारी तिचा हात पकडून खोलीत घेऊन गेला आणि म्हणायला लागला, कृपया आज तू माझ्या बायकोची कमतरता पूर्ण कर, मला तिची खूप आठवण येते. तिने नाटक करत म्हटलं, मी तिची कमतरता कशी पूर्ण करू शकेन? तेव्हा पुजारी म्हणाला, आजसाठी तू माझी बायको बन. तिने संकोचत म्हटलं, जर कोणी आलं तर खूप अडचण होईल. पुजारी म्हणाला, आज इथे कोणी येणार नाही. असं म्हणून पुजायाने तिला गळ्याला लावलं. खोलीत खूपच मंद प्रकाश होता. अचानक पुजायाने तिला एका ग्लासात सरबत दिलं आणि म्हणायला लागला, पटकन हे पी आणि सांग कसं आहे. तिने जसं सरबत प्यायलं, तिला एक नशा चढल्यासारखी वाटायला लागली. तिने म्हणालं, तुम्ही आधी हे सांगा की तुम्ही किती मुलींना असंच बीवी बनवलं आहे. पुजारी म्हणाला, अरे.
कविता, फक्त तू दुसरी आहेस. याआधी एका 40 ते 45 वर्षांच्या बाईसोबत मजा केली होती. ती विधवा होती. तिने म्हणालं, ओय पुजारी, पण मी तर कुमारी आहे ना. तिने नाटक करत म्हटलं. असं म्हणून ती थोडी नखरे दाखवायला लागली, पण हळूहळू तिच्या भावनाही वितळायला लागल्या होत्या आणि कधी तिने आपलं तनमन त्याला दिलं तिला कळलंच नाही. जेव्हा भानावर आली तेव्हा खूप उशीर झाला होता. ती थोडी घाबरली होती. पुजारी तिला सॉरी म्हणायला लागला. तीही बनावटी राग करायला लागली. तिने शरारती अंदाजात म्हटलं, पुजारी, तू तर मला 2-3 दिवसांसाठी आजारीच केलंस, आता मी चालू फिरू शकणार नाही. जशी ती घरी जायला उठली, पुजाऱ्याने तिला थोडं थांबायला सांगितलं. काही न बोलता ती थोडा वेळ बसली आणि खोटा मोठा राग दाखवत राहिली. तो म्हणाला, तू मला खूप आवडतेस, तू रोज माझ्याकडे ये, यामुळे माझंही मन रमेल आणि मी तुझी रोज पूजा करेन. तिने होकारार्थी मान हलवली आणि त्यानंतर ती घरी आली. हा सिलसिला साधारण 6 महिने चालला. त्यानंतर तिचं लग्न झालं आणि ती आपल्या सासरी गेली. मग पुजाऱ्याची तिची भेट कधीच होऊ शकली नाही, कारण तिच्या लग्नानंतरच पुजारीही तिथून आपल्या बायकोकडे गावाला गेला होता. तर मित्रांनो, ही होती कविताची कथा माझ्या तोंडून. तुमचे या कथेबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.